नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
दिनांक तेरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याजवळ शाहीर भीमराव वाघमारे, शाहीर भगवान वाघमारे या दोघा बंधूंचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. परभणी शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ शाहीर भीमशाहीर व भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने व मित्र परिवाराच्या वतीने वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी कलाभूषण शाहीर नामदेव लहाडे, शाहीर गौतम कांबळे, दीपक पंचांगे, बी एस पीचे जिल्हाध्यक्ष अशोक वायवळ, संजय बगाटे, भारतीय बौद्ध महासभेचे माजी जिल्हाध्यक्ष V V Waghmare, major Ananda Bherje, M M Bare, ग्रामपंचायत सदस्य गणेश टोंगराज, माजी सरपंच दिलीप जोंधळे, ज्ञानू जल्लारे, सिद्धार्थ बानमारे, बापूराव मोरे, राजू गांधारे, बाबाराव आर्वीकर आणि रुग्ण हक्क संरक्षण समितीचे जिल्हा उपाध्यक्ष शेख सरफराज यांनी पुष्पहार घालून वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या.
सदैव सदैव दिन बुद्ध भीमगीतांच्या कार्यक्रमा कार्यक्रमातून सामाजिक जागर करणारे सांस्कृतिक क्षेत्रामधील दोघेही भाऊ एकमेकांना साथ देत ही परिवर्तनाची चळवळ गतिमान करत आहेत. या सांस्कृतिक चळवळीतून आपलं योगदान अधोरेखित करणाऱ्या भीमराव वाघमारे आणि भगवान वाघमारे या दोन्ही जुळ्या बंधूंचा वाढदिवस आज आपण सर्व मित्र परिवाराच्या वतीनं बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळा परिसरामध्ये साजरा करत आहोत. सर्व कलावंत मंडळी, सोबतच त्यांचे सहकारी मित्र आणि चळवळीच्या विविध संघटनांचे प्रतिनिधी या ठिकाणी उपस्थित आहेत.
महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध गायक व संगीतकार शाहीर भगवानराव वाघमारे तसेच भीमराव वाघमारे यांचा आज चोपन्नवा वाढदिवस, चोपन्न वर्षे त्यांना पूर्ण झालेले आहेत. पंचावन्नव्या वाढदिवसानिमित्त आज या ठिकाणी बाबासाहेबांच्या पुतळा परिसरामध्ये सर्व विविध प्रकारच्या संघटना, पत्रकार, आमचे भारतीय बौद्ध महासभेचे सर्व कार्यकर्ते यांचा बाबासाहेबांच्या पुतळ्याजवळ पंचावन्नवा चोपन्न वर्ष पूर्ण झाले आहेत आणि पंचावन्नव्या वर्षी पद अर्पण करीत आहेत. असा चोपन्नवा वाढदिवस या ठिकाणी भारतीय बौद्ध महासभा व कलावंत व सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीने या ठिकाणी अति थाटामाटात, अति हर्षानं आनंदात होत आहे. या ठिकाणी प्रत्येक माणसाच्या सुखादुखात सहभागी होणारी ही जोडी शाहीर भगवानराव वाघमारे आणि भीमराव वाघमारे, संपूर्ण महाराष्ट्रभर त्यांचं नाव यूट्यूबच्या माध्यमातून, फेसबुकच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रभर त्यांचं नाव झालेलं आहे. आणि प्रत्येक गोर असो, गोरगरीब असो, पैसेवाला असो, प्रत्येकाच्या सुखादुखात धावून येणारे अशी त्यांची वेगळी ओळख झाली. महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध गायक, गीतकार, संगीतकार विष्णू शिंदे सुद्धा भीमराव भगवान कधी आहेत, कुठे आहेत असं हमेशा त्यांच्या सुखादुखामध्ये सर्वप्रथम त्यांनी त्यांना आजच्या वाढदिवसाच्या आमच्या सगळ्या कलाकारांच्या वतीने महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध कवी गायक विष्णू शिंदे यांच्याकडून वाढदिवसाच्या शुभेच्छा आलेल्या आहेत. आणि आज या ठिकाणी आपल्या प्रत्येकाच्या वतीनं त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. लाख लाख शुभेच्छा देऊन या ठिकाणी माझे दोन शब्द संपितो. जय भीम, जय भारत.
मी अशोक शंकरराव वायवळ बहुजन समाज पार्टीच्या वतीने या दोघा भावांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. कारण की परभणी जिल्ह्यामध्ये असे शाहीर आणि दोघंही भाऊ सोबतच शायरी करून त्यांनी सर्व समाजांना बाबासाहेब समजून सांगतात. आम्हाला यांचा अभिमान अभिमान वाटतंय. म्हणून ह्या दोघा भावांना माझ्याकडून त्यांनी बहुजन समाज पार्टीच्या वतीने हार्दिक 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 शुभेच्छा.
बोले हार्मोनियमला, ढोलकी बोले हार्मोनियमला, तू आहेस म्हणून मला मान आहे. परंतु त्याच्यापेक्षा पुढे जाऊन गायक म्हणतो तुम्ही दोघी आहेत म्हणून माझी शान आहे. पण गीतकार म्हणतो तुम्ही तिघं आहेत मला म्हणून मला अभिमान आहे. आम्हाला बी बौद्ध महासभेचा ह्या आम्ही परभणीमध्ये हे दोन्ही भाऊ आम्हाला लाभले परभणीकराला, म्हणून आमचा बी थोडा स्वाभिमान वाढलेला आहे. दोघांनाही वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक बौद्ध महासभेतर्फे हार्दिक शुभेच्छा. असंच आयुष्य वाढत जावो ही सदिच्छा.